आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ईश्वरपुरात भरदिवसा रक्तरंजित घटना घडली आहे. किरकोळ वादातून एका युवकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. संशयित दोघे भाऊ घटनास्थळावरून पसार झाले असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. नक्की काय घडलं ते पाहूया या रिपोर्टमधून. ईश्वरपूर तालुक्यातील मार्केट यार्ड परिसरात शनिवारी दुपारी भीषण घटना घडली. किरकोळ वादातून दोन भावांनी युवकावर चाकूने हल्ला करून त्याचा खून केला. मृताचे नाव विशाल गऱ्या काळे, वय पस्तीस, राहणार रेठरे धरण, तालुका वाळवा असं आहे. तर संशयितांची नावे पवन बिरजा पवार आणि दैवत बिरजा पवार, दोघेही राहणार साखराळे अशी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर दुपारीच्या सुमारास विशाल काळे आणि पवार बंधू यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. अर्धा तास चाललेल्या या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. याचवेळी आरोपींनी चाकूने पाठीत आणि मांडीवर वार करत विशालला खाली पाडले. गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात नेले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या भीषण घटनेनंतर परिसरातील व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केली. घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त अधीक्षक कल्पना बारावकर, इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके कार्यरत असून इस्लामपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा परिसर म्हणजे पारधी समाजाचे वारंवार वाद घडणारे ठिकाण असल्याने पुन्हा एकदा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे.